नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण pudachi karanji करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 वाटी मैदा घेतला आहे, थोडंसं गरम करून साजूक तूप घेतलं आहे आणि इथे गरम पाण्याचाच वापर केला आहे. आणि सारणासाठी मी इथे खोबऱ्याचं किस घेतलं आहे. तर क्वांटिटी तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त सारण करू शकता. मी इथे 2 लहान वाटी खोबऱ्याचं किस घेतलं आहे, 1 वाटीपेक्षा थोडंसं जास्त साखर घेतली आहे, वेलची पूड घेतली आहे आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेत. आणि त्यानंतर इथे मी अर्ध्या वाटी तुपामध्ये थोडासा मैदा घेतला आहे, कारण आपण pudachi karanji करणार आहोत, त्यासाठी ही जी पेस्ट लागणार आहे आपल्याला, त्यासाठी ही पेस्टसुद्धा तयार करून घेतली आहे. आता सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊ. पीठ मळताना इथे मी गरम पाण्याचाच वापर केला आहे आणि तूप जास्तीत जास्त वापर करायचा, म्हणजे मग करंजीला आपल्या छान अशा लेयर्स येतात. चला तर मग आता आधी आपण पीठ छान प्रकारे मळून घेऊ. नंतर अर्धा तास पीठ जे आहे ते रेस्ट करण्यासाठी ठेवू आणि त्यानंतर आपण करंजी जे आहे ते करून घेऊ. चला इथे आपण पाहू शकता पीठ मळून घेतल्यानंतर मी इथे 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं पीठ. आता आपण या पिठाच्या ज्या आहे त्या पोळ्या करून घेणार आहोत. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. याच पद्धतीने बाकीच्या ज्या आहेत त्यासुद्धा पोळ्या करून घ्यायच्या आहेत.
हो बाळा, आता बरं वाटतं.
चला इथे आपण पाहू शकता मी 5 ते 6 ज्या आहेत त्या पिठाच्या जे आपण पीठ मळून ठेवलं होतं त्याच्या अशा पातळ अशा पोळ्या करून घेतल्यात. आणि त्यावर जो आपण पेस्ट जी केली होती, मैद्याचं पीठ आणि तूप यांची जी पेस्ट केली होती ही पेस्ट जी आहे ती पोळीला लावून घेणार आहे. छान पोळीला असं पसरून घ्यायचं ही पेस्ट. त्यानंतर एकावर एक अशी पोळी ठेवून सगळ्याच पोळ्यांवर जे आहे तर ही पेस्ट लावून घ्यायची.
हाताने लाव ना. हां, हाताने लावून तसं, हां, तसं कर. जातं सारण.
याच पद्धतीने आता मी दुसरी पोळीसुद्धा ठेवणार आहे याच पोळीवर.
फैल.
आता इथे आपण 2 पोळ्यांना जे आहे तर ही पेस्ट लावली आहे, तसंच आता तिसरी पोळीसुद्धा करून घेणार आहे.
याच पद्धतीने आता तिसऱ्या पोळीवर सुद्धा ही पेस्ट जी केली होती आपण ती पसरून घेणार आहे. इथे आपण पाहू शकता मी सगळ्याच पोळ्यांवर जे आहे ते आपण जे तूप घेतलं होतं, मैदा आणि तूप यांची जी पेस्ट केली होती सगळ्याच पोळ्यांवर लावून घेतले आहे. आता त्यानंतर या पोळ्यांचा जो आहे तो रोल करणार आहे असा, या पद्धतीने जे आहे ते रोल करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने रोल केल्यानंतर एक एक जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने एकाच आकाराचे जे आहे ते कट करून घ्यायचे एका आकारामध्येच. इथे आपण पाहू शकता कशा भरपूर अशा लेयर्स आलेल्या आहेत.
मग ह्यामध्ये मसाला भरायचा आहे.
तूप यामध्ये जास्तीत जास्त तुपाचा वापर केला त्यामुळे इथे असे छान असे लेयर्स आलेले आहेत. या करंजी करताना काही साचा वगैरे काही घेण्याची गरज नसते.
हाताचं गरज असतं.
चला इथे आपण पाहू शकता आता हे जे आपण कट केले होते एकाच आकाराचे गोळे, आता ते घेऊन मी आता इथे लाटून घेणार आहे. थोडंसं पीठ लावून पातळ असं लाटून घ्यायचं आहे आणि लांबट आकारामध्येच लाटून घ्यायचे आहे.
लंबट आकार.
गप्प बस. आता यामध्ये मी जे आहे ते सारण भरून घेणार आहे.
सगळं एकजीव कर.
याला फक्त हलक्या हाताने असं प्रेस करायचं सारण भरल्यानंतर.
चांगलं दाब तोंड कुत्रे. एक असं असं दाबा, करुमुळीने दाबा.
इथे आपण पाहू शकता आपली करंजी जी आहे ती रेडी झाली आहे. याच पद्धतीने बाकीच्या ज्या आहेत त्यासुद्धा लाटून घ्यायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने सारण भरून हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. चला, इथे आपण पाहू शकता सगळ्या करंज्यांमध्ये मी जे आहे ते सारण भरून घेतले आहे. इथे आपण पाहू शकता किती छान लेयर्स आले आहेत सगळ्याच करंजीला. आणि गॅसची फ्लेम एकदा जर तूप टाकलं तळण्यासाठी तर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून या करंज्या ज्या आहेत त्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता आपल्या करंज्या ज्या आहे मी तळण्यासाठी घेतल्या आहेत. गॅसची फ्लेम थोडी लो ठेवून मग करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आपण पाहू शकता आपली करंजी जी आहे ती तळून झाली आहे आणि इथे पाहू शकता किती सुंदर असे लेयर्स आलेले आहेत आणि खाण्यासाठी अगदी खुसखुशीत अशी पाहू शकता इथे आपण अगदी हाताने अशी तुटेल अशी, अगदी कडक नाही काही नाही, अगदी खुसखुशीत आणि झटपट रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून शेअर करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.